साहेब, माझ्यासारख्या एका पॉलिटिशियन सुरुवात, साहेब, सामान्य घरातलं पोरगं येऊन राजकारण करूच शकतं कसं, इथनं सुरुवात होते. या प्रस्थापित लोकांना राजे महाराजांच्या या साम्राज्यामध्ये सामान्य कुटुंबातलं पोरगं पुढे येऊन राजकारण करू शकतं हे साहेब होऊच शकत नाही. असे अनेक नेतृत्व आहे की ज्याच्यामध्ये प्रचंड क्षमता आहे, लोकसेवेची क्षमता आहे, राजकारण करायची क्षमता आहे, पण या प्रस्थापितांचा सामना नाही करू शकले, नाही करू शकले साहेब, मोडून पडले. आणि ही अनेक नेतृत्व असे मोडून पडलेली आहे. एखादा दुसरा तिसरा चौथा असा एखादा जयकुमार गोरे या सगळ्या संघर्षाचा सामना करून टिकलाय, नाही तर सोपं नाही साहेब. परवाचा जो विषय होता ना, त्याच्यात तर भली भली मोडून पडले असते साहेब, भली भली मोडून पडले असते. एकच नाही विषय, माझ्या आयुष्यात असे प्रसंग सांगितले ना माझ्या आयुष्यातले, तर पहिल्या वेळी मी आमदार झालो साहेब, अपक्ष उभा राहिलो, अपक्ष उभा राहून आमदार झालो. आणि मी तिसरा दिवस होता, मुंबईत गेलो आणि सगळ्यांना भेटलो आणि दिल्लीला जाऊन पृथ्वीराज चव्हाण साहेबांना भेटायला गेलो. त्यांना भेटायला जायच्या आधी माझ्यावर बातमी आली की जयकुमार गोरेंच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. टीव्हीला बातमी आली साहेब. ज्याला गुन्हा काय आहे माहिती नाही, घटना काय घडली हे माहिती नाही, काहीच माहिती नाही. टीव्हीला बातमी आली की जयकुमार गोरेवर खुनाचा गुन्हा दाखल झाला. काय होता गुन्हा? तर जयकुमार गोरेंना पोलिसाला सुपारी दिली आणि माझ्या विरोधातल्या उमेदवाराला मी निवडणूक जिंकल्यावर सगळं झाल्यावर त्याला म्हणायचे जयकुमार गोरेंना सुपारी दिली. पोलिसाला सुपारी देतात साहेब. दाखल झाला साहेब माझ्या गुन्हा 307चा. मी नव्हतो जिथं, घडलं काय माहिती नाही. पहिल्या दिवशी तिथून जे सुरुवात माझ्यावरची आजपर्यंतची आहे ना, प्रचंड संघर्षातनं इथंपर्यंत आलो साहेब. काय खरं काय खोटं हा विषय राहतो, पण सगळ्यांचा सामना करत असताना मी सांगितलं ह्याच्यात जर आपण टिकलोच नसतो साहेब, पॉसिबल नाही. कधी कधी माझ्याही कुटुंबातले म्हणतात काय पडले आपल्याला, बरं चाललंय ना आपण. पण ह्या सगळ्याचा सामना करताना एक सामान्य घरातलं नेतृत्व पुढे येतं तेव्हा त्याला मोडून टाकण्याची किंवा अशा नेतृत्वाला संपवण्याची जी स्पर्धा असते ना, प्रचंड मोठी असते. म्हणजे इथं सगळीकडेच असते सोडा, व्यवसायात पण असते, इथं पण असते, पण इथली एवढ्या खालच्या पातळीची जीवघेणी स्पर्धा साहेब कुठं असू शकत नाही, असते यातनं. म्हणून मी सांगितलं की राजकारण खूप, त्याला तुम्ही एवढं स्वस्त समजता राजकारणाला, तेवढी साहेब नाही. साहेब सकाळी उठल्यापासून 7 वाजता कार्यक्रम चालू होतो. आलेला सगळ्यांना चहा पाजायला लागतो, आलेला उठबस म्हणायला लागतो, त्याचं काम ऐकायला लागतं, त्याचं बघायला लागतं. 24 तास, रात्री झोपला 3 वाजता फोन आला तरी साहेब घ्यायला लागतो, त्याच्या मदतीला जायला लागतं. प्रचंड काम करतात ही माणसं. पण ठीक आहे, पण हे करत असताना काही अशी व्यक्तिमत्व तयार झाली की त्यांनी प्रचंड काय काय गोष्टी झाल्या असतील. त्यांना फक्त एकच आहे की एका काही ठराविक लोकांच्यावरनं जे मूल्यमापन करतात या सगळ्या गोष्टीचं, त्याही गोष्टी थोड्याशा अडचणीला ठरतात. आता मी काही बाकी माझं कीर्तन सांगणार नाही, पण मी भोकरे साहेबांनी काही गोष्टी इथं सांगितलेल्या आहेत की आपल्या या पत्रकार बांधवांचा विषय असेल, त्यांच्या निवासाचा विषय असेल, बाकी पत्रकार भवनाचा विषय असेल, मी आपल्याला अधिकचं खूप खूप मोठंही बोलणार नाही, पण मी एवढं सांगतो की आपल्याला जे अपेक्षित आहे ते काम करण्यासाठी तुमचा सहकारी म्हणून लागेल ते करू आपण. मी काय मोठं आश्वासन देऊन जाणार नाही, पण तुम्हाला एवढं सांगतो की तेवढी पत माझ्या पक्षामध्ये, पार्टीमध्ये, सरकारमध्ये आहे की आपण तेवढं करू शकतो. आपण एक मिटिंग लावायला सांगितली, माझ्या संबंधित खात्याची मिटिंग माझ्याकडे लावू, पण बाकीची जी मिटिंग तुम्हाला जिथं लावण्याची आवश्यकता आहे तिथं आपण लावू. भलं मुख्यमंत्री मोदयांसोबत बसू, आणखी कुणासोबत बसू, आपल्याला ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या गोष्टी करायची. शेवटी मुख्यमंत्रीसुद्धा ते सक्षम आहेत आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कळतात. अनेक गोष्टी आहेत त्यांनी केलेल्या आहेत. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये या मीडियाच्या संदर्भातली, डिजिटल मीडियाच्या संदर्भातली जी गोष्ट आहे, ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहे त्या सगळ्या गोष्टी करण्यासंदर्भात नक्की माझी प्रामाणिक भूमिका राहील. पत्रकार बंधू, आपण सगळेजण पुढे बसला आहे, माझी विनंती एवढीच राहील की अनेक व्यक्तिमत्व खूप संघर्षातून घडतात. तेवढाच साहेब विचार व्हावा की आपल्या एका बातमीमुळे याचं आयुष्य संपून जाईल. त्याच्यातली वास्तव आणि सत्यता तपासणं, त्याच्या दोन्ही बाजू तपासणं, या सगळ्या गोष्टी राहतात. अनेक लोक व्यक्तिमत्व संपून गेलेली आहे. मी पहिल्या दिवशी अनेक प्रसंगात मी गेलो, एकाच प्रसंगात नाही, मी अनेक प्रसंगात गेलो. म्हणजे मला अडवायला दुसरं काहीच मिळालं नाही साहेब. आणि आता तर ह्या 7 वर्षात काहीच मिळालं नाही म्हणून 9 वर्षापूर्वीची केस काढून अडवायचा प्रयत्न केला. आता तर काहीच नाही मिळालं, आता शोधून शोधून काय सापडलं नाही म्हणून 9 वर्षापूर्वीची केस काढली, त्यालाही काय नव्हता बेस, त्यालाही काय बेस नव्हता. साहेब मी आत्ता सांगेन तुम्हाला, आत्ता जर माझा मोबाईल काढला ना, माझ्या विरोधात केलेला प्लॅन, त्याच्यामध्ये असलेली सामील असलेली सगळी लोक, सगळ्यांचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. मी फक्त तपास चाललाय म्हणूनच थांबलो. पत्रकार आता का बोललो फक्त की डिजिटल मीडियाला मी मनापासून धन्यवाद देईन. आज मी खऱ्या अर्थानं मी संजू भाऊ सगळ्या डिजिटल मीडियाला धन्यवाद देईन की एका पत्रकारावर माझ्यावर केलेला जो विषय होता यामध्ये पत्रकारासोबत डिजिटल मीडिया नाही राहिली, डिजिटल मीडिया माझ्यासोबत राहिली साहेब. एवढं धन्यवाद देईन त्यांना की चूक बरोबर त्यांनी तपासलं, बघितलं, आत्ताही दाखवलं 90च्या 90 बातम्या मी तुम्हाला दाखवेन. पण मला आनंद याचा आहे या सगळ्या मीडिया सोबत उभी राहिली. अनेक मीडियाच्या लोकांनी मला फोन केला, भाऊ तुम्ही काळजी करू नका, आम्ही सोबत आहे, आम्हाला माहिती आहे हे चुकीचं आहे. साहेब असली माणसं कुठं मिळणार आहेत? म्हणजे एखाद्या या परिस्थितीमध्ये घावला तर ठोका सोडू नका, ही गणित असतंच असतं साहेब. पण इथं एवढ्या चांगल्या विचाराची माणसं इथं आहेत, या पत्रकारितेमध्ये आहेत, याचा मला मनापासूनचा गर्व, अभिमान पण आहे. की आणि आपण सगळ्यांनी जी साथ वेळोवेळी मला दिली, आता व्यक्तिगत मानायचा विषयच नव्हता, पण आलो शेवटी विषयच आता नवीन नवीन ताजा ताजा चालू चालू आहे म्हणून मी बोललो. आणि म्हणूनच मी संजय भाऊंना म्हणलो होतो, भाऊ मी चालतोय का बघा, नाही तर पुन्हा घोळ होईल. त्यामुळं मी एवढंच सांगेन की आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना आपल्याला अधिकार आहे. आपली लेखणी नाही चालली तर आम्ही सुरातन तालात चालणारच नाही, लक्षात ठेवा. आम्हाला सुरातन तालात ठेवायचं असेल आणि सरळ रस्त्यावर ठेवायचं असेल ना तर तुम्हीच अपेक्षित आहे, तुम्हीच पाहिजे. आणि ते काम तुम्ही इमानदारीने करताच आहे. अजून सुद्धा सरकार वर खाली कुणाचंही असलं साहेब तरी सुद्धा त्यांना सारखे टीव्हीकडे बघायला लागतं, काय येतंय का आपल्या विरोधात. आलं तर एका मिनिटात फोन येतात, हे काय चाललंय हे सगळं, नाहीतर हिटलरशाहीच आपल्याकडे आले असते. आपल्याकडे बघितलं हे सगळं एवढं सगळं असलं तरी सुद्धा ही सगळी व्यवस्था जागेवर ठेवण्याचं काम कोण करत असेल तर आमचा पत्रकार बंधू करतो, आमची मीडिया करते. आणि ही मीडिया ज्या यांना आपण चाललाय अशाच पद्धतीने आपण पुढे चला. सिद्धार्थ आपण संघटना आहे, संघटना म्हणून काम करता. शेवटी प्रत्येक संघटनेमध्ये पत्रकारांचे प्रश्न असतात. आता संजू भाऊ आपल्याला एक राजकारण्यांची संघटना करायला लागेल आता, पीडित राजकारण्यांची, वंचित राजकारण्यांची, पुन्हा प्रस्तावित नाही विस्थापित राजकारण्यांची, विस्थापित राजकारण्यांची. कारण प्रस्थापितांना संघटना आपोआप असते साहेब. प्रस्थापित हे कारखाना तो कारखाना, इकडून पाहुणा तिकडून पाहुणा, कुठतरी कारखान्यात संबंध, नाते बिते हे आलेले असतात. पण विस्थापितांचं काय असतं, आम्हाला कुठलं नातं पत्र काय संबंधच नसतो आमचा. तर अशी एक संघटना करायला लागेल वाटतं आपल्याला पीडितांची. या सगळ्या गोष्टी गमतीचा भाग बाजूला ठेवा. पण मी आपल्याला एवढं या निमित्तानं सांगेन की आपण या प्लॅटफॉर्मवर आज मला बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली. शेवटी साहेब इथं बसलेले सगळे विचारी आहेत, त्यांना स्वतःचा विचार आहे आणि सगळे बुद्धिवादी लोक आहेत, सगळ्या विषयाचा अभ्यास असणारे आहेत, सगळ्या क्षेत्रातला विचार असणारे आहेत, वेगवेगळ्या याचा विचार असणारी सगळी लोकं आपण इथं आलाय. आणि यांच्यासमोर आता आमच्यासारख्या येऊन काय कीर्तन सांगायचं असा विषय येतो, पण ठीक आहे, आपल्याला जेवढं जमतंय तेवढं भूमिका मांडायचं काम करतो. पण मी एवढंच पुन्हा एकदा सांगेन की आपलं खूप मोठं योगदान माझ्या या वाटचालीमध्ये आहे. पत्रकार बांधवांचं, मीडियाचं खूप योगदान आहे आणि त्याचा मी कायम ऋणी राहीन. आज या ठिकाणी मला आपण बोलवलं, मी सरकारच्या वतीनं खास करून आज देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मी काम करतो, मला त्याचा अभिमान पण आहे. पण कायम समाजहिताची भूमिका घेऊन काम करणारं नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाजवळ नक्की थोडीशी पत आहे. त्यामुळे आपल्या ज्या अडचणी असतील, ज्या आपल्याला अपेक्षित आहे त्या सगळ्या गोष्टी आपला वकील म्हणून, आपला वकील म्हणून मांडून माझ्याकडून सुटेल त्याला काय गरजच नाही, मी सोडून टाकेन. पण मला जिथं तुमची भूमिका पोचवण्याची जबाबदारी माझ्यावर दिली तर 100% धरून चालायचं की मीडिएटर प्रामाणिक आहे हे धरून चालाय, एवढंच सांगतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. संजयजी आपल्याला धन्यवाद देतो. खास करून आज वानखडे साहेब इथं आहेत. साहेब खरंच मला मनापासून म्हणजे मनापासून हार्टली मनापासून आनंद आहे. कधी वाटलं नव्हतं की आपल्यासोबत बसून कार्यक्रम करण्याचा योग येईल, तो योग आज या ठिकाणी आला आहे. आणि म्हणून आपल्यालाही मनापासून या ठिकाणी स्वागत करत असताना आपल्याला धन्यवाद देतो आणि आपल्या पत्रकारितेला मनापासून अभिवादन करतो की खूप चांगली पत्रकारिता, खूप चांगले पत्रकार आपल्या रूपाने या देशामध्ये आहेत, याचा आम्हाला मनापासून आनंद आहे. आणि शेवटी आपल्यासारखी पत्रकारिता असल्याशिवाय मी सांगितलं ना की तालसूर राहणार नाही, ते तालसूर राहण्याचं काम आपण करता म्हणून आपल्याला धन्यवाद देतो. माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांना धन्यवाद देतो. संजयजी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.